मन आणि त्याची शक्ती, मनाचं सामर्थ्य.
युगानुयुगे माणसाचा अलौकिक शक्तीवर विश्वास असल्याचं सर्व जगभर आपल्याला आढळून येतं आणि अद्भुत अशा अनेक गोष्टी आपण सगळ्यांनी ऐकलेल्या आहेत. आपल्यापैकी पुष्कळांना त्याचा प्रत्यक्ष अनुभव आला असेल. माझ्या प्रत्यक्ष अनुभवाला आलेल्या काही सत्य घटना आपल्याला सांगून मी या विषयाचा आरंभ करीन. एकदा मी एका माणसाविषयी असं ऐकलं की जर कोणी माणूस आपल्या मनात काही प्रश्न धरून त्याच्याकडे गेला तर तो माणूस त्याची ताबडतोब उत्तरं देतो. आणि मला असंही सांगण्यात आलं की तो भविष्य कथनही करतो. माझ्या मनात उत्सुकता निर्माण झाली आणि काही मित्रांना बरोबर घेऊन मी त्याला भेटायला गेलो. आमच्यापैकी प्रत्येकाला काही ना काही प्रश्न विचारायचे होते आणि चुका होऊ नयेत म्हणून आम्ही आमचे प्रश्न लिहून काढले आणि खिशात ठेवले. आमच्यापैकी एकाला पाहिल्याबरोबर त्या माणसाने आमचे कोणते प्रश्न होते ते सांगितलं आणि त्यांची उत्तरं दिली. त्यांनी नंतर कागदाच्या एका तुकड्यावर काहीतरी लिहिलं, तो गुंडाळला आणि त्याच्या मागच्या बाजूला मला सही करायला सांगितलं. आणि तो मला म्हणाला, हा कागद वाचू नका, तो आपल्या खिशात ठेवा, मी पुन्हा मागेपर्यंत तो तसाच राहू द्या. आमच्यापैकी प्रत्येकाला त्यांनी असंच करायला सांगितलं. भविष्यकाळात आमच्या बाबतीत काय घडेल त्याचंही त्यांनी कथन केलं आणि नंतर तो म्हणाला, आता तुम्हाला वाटेल त्या भाषेतील एखादा शब्द किंवा वाक्य मनात धरा. त्याला न येणाऱ्या संस्कृत भाषेमधलं एक लांब लचक वाक्य मी मनात धरलं. तो म्हणाला, आता तो कागदाचा तुकडा तुमच्या खिशातून बाहेर काढा. आणि आश्चर्याची गोष्ट ही की ते संस्कृत वाक्य त्या कागदावर लिहिलेलं होतं. एक तास अगोदर त्यांनी ते लिहिलेलं होतं आणि त्यावर पुढील चेहरा लिहिला होता की मी जे हे लिहिलेलं आहे त्याला अनुसरून हा माणूस हेच वाक्य मनात आणेल. आणि तेच वाक्य मी मनात धरलं होतं. आमच्यापैकी दुसऱ्या एकाला असाच एक कागदाचा तुकडा दिलेला होता, त्यावर त्याची सही होती. त्यांनी तो आपल्या खिशात ठेवलेला होता. त्यालाही एक वाक्य मनात धरायला त्या माणसाने सांगितलं. त्याने अरबी भाषेतील एक वाक्य मनात धरलं. अरबी भाषा जाणणं त्या माणसाला अगदी अशक्य होतं. माझ्या मित्रानं कुराणातील एक उतारा मनात धरला होता आणि तोही त्या कागदावर लिहिलेला आम्हाला आढळला. आमच्यापैकी एक जण डॉक्टर होता. एका